एकोणीसशे एकाहत्तर मधील युद्धात भारतीय सैन्यानं पाकिस्तानला धूळ चारलेल्या रणगाड्याचं अकोल्याच्या हुतात्मा स्मारकात महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं.
akola शहरातील नेहरू पार्क जवळ असलेल्या हुतात्मा स्मारकात याआधी देशासाठी बलिदान देणाऱ्या सैनिकांचे अर्धाकृती पुतळे बसवण्यात आले. आता या ठिकाणी रणगाडा स्थापन करण्यात आल्यानं या चौकाचं रूप पलटलं आहे. तर हे स्मारक आपण सर्वांना आणि येणाऱ्या पिढ्यांना दीपस्तंभासारखी प्रेरणा देत राहील, असं प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. ते या रणगाड्याच्या लोकार्पण कार्यक्रमात बोलत होते. तर या कार्यक्रमाला आमदारांसह स्वातंत्र्य सैनिक, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी बी, महानगरपालिका आयुक्त कविता द्विवेदी यांच्यासह माजी सैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सारे सर सर अरे.
सर, वो दिख नहीं रहे ना. अरे, वो दिख नहीं रहे ना.